उत्तर भारतात किमान तापमान घटलेलं आहे, तर दक्षिण भारतातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसानं हजेरी लावली आहे. तामिळनाडू आणि केरळ राज्यातील अनेक भागात पाऊस हजेरी लावतोय, तर महाराष्ट्रात काही भागात हवेतील गारवा काहीसा वाढलाय. उत्तर भारतातील किमान तापमान कमीच आहे, त्यामुळे थंडीचा कडाका जाणवतोय. तर नैऋत्य बंगालच्या उपसागरात आणि शेजारच्या भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. तसंच दक्षिण भारतात काही ठिकाणी पाऊस पडतोय. तामिळनाडू, केरळ आणि शेजारच्या भागात 15 डिसेंबर, 18 डिसेंबर आणि 19 डिसेंबर रोजी मध्यम pavsacha andaj आहे. तर 16 आणि 17 डिसेंबर रोजी हलक्या सरी पडतील असंही हवामान विभागानं स्पष्ट केलंय. राज्यात आता थंडी काही प्रमाणात वाढली आहे. सकाळी हवेत गारवा जाणवतोय, पण अद्यापही राज्यात कडाक्याची थंडी नाहीये. राज्यातील अनेक भागात किमान तापमानात काहीशी घट झाली आहे. तसंच पुढील 5 दिवसही राज्यातील तापमान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. राज्यातील कोणत्याही भागात सध्या तरी पावसाचा अंदाज नसल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.